गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. हाय, हॅलो, कशात? I hope मस्तच असाल. तर आज आपला वन के कंप्लीट झालेला आहे आणि आपण आलेलो आहोत महडला. गणपती बाप्पाचा दर्शन घ्यायचा आहे पहिला आणि आपल्या सोबत आहे चिल्ड्रन पार्टी. हाय हाय, आपण कशाला आलोय आज? वन के complete झालाय आणि तुमच्या सपोर्टमुळे आम्हाला वन के कंप्लीट करता आलेला आहे. तर आपली फॅमिली आहे सोबत आणि आपण आता इथे बाप्पाचं दर्शन घेणार आहोत आणि नंतर अजून एक प्लॅन आहे, तो पण तुम्हाला दिसेलच. चला बाय. चला आता आपल्याला दर्शन घ्यायचं आहे बाप्पाचा आणि आजूबाजूला बघू शकता तुम्ही दोन साईडला मस्त असे शॉप आहेत, टॉईज. चला बघूया. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा केला आहे, पण फोटोसाठी परमिशन नव्हती, त्यामुळे आपण काय फोटो वगैरे घेतलेला नाही. संध्याकाळ. तर चला आता आपण महडवरून सरळ थेट नडालमध्ये आलोय आणि नडालची व्हिडिओ तुम्ही आधी बघितलेली आहे, मी पूर्ण डिटेलमध्ये दाखवलेली आहे ती व्हिडिओ. तर इथला काही जास्त शूट करणार नाही मी. साई बोल.
मस्त होती व्हिडिओ.
हां
आता वन के झालेले आहेत, लवकरच वन मिलियन पोचू द्या आपल्या आगरी.
होतील, तुमचा सपोर्ट असला तर नक्कीच होतील आणि असाच सपोर्ट राहू दे आपल्याला. तर चला अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील आपल्या चॅनलवर. बाय.